नमस्कार मित्रांनो, Shubhra Vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे घरगुती नॅचरल शांपू. त्यासाठी मी पाण्यात मेथी भिजत टाकली होती, ती पाण्यात एका बाउलमध्ये टाकून घेतलेली. आता चला एक एक कंटेंट आपण त्याच्यात ॲड करणार आहे. बा आता मी आलेले आहे आवळ्याच्या झाडाकडं. आवळ्याच्या झाडाला आता बारीक बारीक आवळे लागलेले आहेत. हे बघ, मोठं असं हे आवळ्याचं झाड आहे आणि त्याला बारीक बारीक आवळे लागलेले. आता मी थोडेसे आवळे तोडून घेते. जे मोठे मोठे आवळे होते ते मी मस्त याला आता तोडून घेतलेले आहेत. हे बघ किती छान आवळे या झाडाला लागलेले आहेत. पण आवळे ना थोडे गळत आहे खाली, झाडाखाली खूप सडा पडलेला आहे. पण मी आता वरचे तोडून घेतले, कारण की रस जास्त असतो त्याच्यामध्ये, खूप झाडाखाली पण पडलेले आहेत ते. आणि अशाच प्रकारे मी याच्यात आता आवळे टाकून घेणार आहे. अजून पण मी आवळे तोडणारे, 4-5 तोडले, कारण की ते हाताने काढता येत नाहीत, उंच आहे ना, त्याच्यामुळं काही फांद्या खाली आलेल्या आहेत. ते बघ मी आता ह्या सगळ्या आवळे तोडून घेणार आहे, मला लागन तेवढे. अशा प्रकारे मी झाडा एक दोन दोन आवळे काढून राहिले. आवळे झालेले आता काढून. मी आता पुढचा कोणता त्याच्यात कंटेंट किंवा वस्तू ॲड करणार आहे ते चला आता आपण बघू. हे बघा, याच्यात सुगंधासाठी मी 2-3 गुलाब पण टाकणार आहे. हा गावरान गुलाब आहे, त्याचा सुगंध पण खूप छान येतो. 2-3 गुलाब मी याच्यामध्ये टाकून घेतलेले. आणि पाणी घेताना तुम्ही ना ते थंड घ्यायच्या, फ्रीजचं घेतलं तरी चालेल, मी नॉर्मल घेतलेलं आहे, कारण ते पाणी म्हणजे पुढं मी तुम्हाला सांगते कशासाठी ते पाणी थंड घ्यायचं आहे आपल्याला. आता हे जास्वंदाचं झाड आहे, याला गुडलकं फुलं असं पण हिंदीत म्हणतात ते. बघा आता त्याची फुलं पण मी आता काढून घेतलेली आहेत. त्या झाडाचे फुलं पानं पण आपण घेणार आहे शांपू बनवण्यासाठी. याचा मस्त फेस बनतो या पानांचा. मोठे मोठे जाडसर पानं मी झाडातलेले. आता झाडाला फुलं यायला सुरुवात झालेली. मोठे आणि जाडसर पानं आपण त्याची काढून घ्यायचे आहेत. आणि काही त्याला छोटे छोटे फुलं होती ते पण मी त्या पाण्यात टाकून ठेवले. आणि थंड पाणी का घ्यायचं होतं की पानं आपण याच्यात भिजू घातले ते कडक होतात, त्यासाठी आपण थंड पाणी घ्यायचं होतं. तर वाटून केलेलं आहे मी रेडी शॅम्पू. मी थोडंसं घट्ट ठेवलेलं आहे त्याला, तुम्ही थोडंसं पातळ पण करू शकता एकदम. आणि आता मी केसांवरती मस्त अप्लाय करणार आहे. आणि तुम्ही कोमट पाण्याने पण याला धुवू शकता. मस्त वॉश करून आपले केस एकदम मोकळे सटसटीत होतात. आणि याच्यात सगळे आयुर्वेदिक कंटेन असल्यामुळं हे केसांना पोषक पण आहे. त्याच्यामुळं मी हा ट्राय ना 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा करतच असते असा नॅचरल. तर हे बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.